नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे अग्रिम पीक विमा दोन हजार चोवीस आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये विविध भागामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, पूर परिस्थिती पण त्या ठिकाणी आली होती आणि याच्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं होतं. आणि याच्यासाठीच पीक विमा योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर नांदेड झालं, हिंगोली झालं, यवतमाळ झालं आणि परभणी झालं या चार जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून निवडणुकीच्या आधी पीक विमासाठी अधिसूचना त्या ठिकाणी काढण्यात आली होती. मात्र याबरोबरच त्या ठिकाणी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्याच्या विविध भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी मग ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन गेले त्या जिल्ह्यासाठी जे प्रस्ताव पाठवण्यात आले होते ते प्रस्ताव सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले होते. आणि ज्या जिल्ह्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या त्या ठिकाणी प्रकाशित करून केवायसीची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. परंतु अशातच विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि आचारसंहितेमुळे काय झालं की या पीक विम्याच्या वाटपाची आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईची वाटपाची प्रक्रिया आहे ती पूर्णपणे त्या ठिकाणी ठप्प करण्यात आलेली होती. आता ती पुन्हा एकदा नवीन जोमाने त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची यादी आलेली आहे त्या शेतकऱ्यांची केवायसी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि अशा प्रकारे आता केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साधारणपणे पाच डिसेंबरपासून म्हणजे पुढील आठवड्यामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम त्या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबरच हिंगोली झालं, परभणी झालं, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अधिसूचना काढण्यात आलेली होती. ही अधिसूचना होती ती पीक विमा जो काय अग्रिमचा जो काय हप्ता आहे, पहिला हप्ता, तर त्या संदर्भात ही सूचना त्या ठिकाणी काढण्यात आली. मग हे वितरण सुद्धा साधारणपणे पुढील आठवड्यापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. जवळजवळ त्या ठिकाणी पाचशे कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली होती. काही शेतकऱ्यांना या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच त्या ठिकाणी वितरण करण्यात आलेलं होतं आणि का आणि त्यात झालेल्या केवायसी ज्या शेतकऱ्यांची झाली होती आणि जे काही शेतकरी पात्र झाले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम त्या ठिकाणी वितरित सुद्धा केली जाणार आहे. मित्रांनो, परभणीचं पीक विम्याचं वितरण हे साधारण दोन डिसेंबर नंतर किंवा अग्रिम पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू होणार आहे अशी आशा त्या ठिकाणी आपण करूया. त्याचप्रमाणे तीन जे बाकीचे जे उरलेले तीन जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये या पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू केलं जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण याचबरोबर जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये आतापर्यंत वितरित करण्यात आलेली जी काय रक्कम आहे परभणीची पाचशे कोटी, त्याच्यानंतर लातूरमध्ये साधारणतः साडेतीनशे कोटी आणि बाकी जिल्ह्यामध्ये थोड्या मोठ्या थोड्या मोठ्या प्रमाणात जे काही सुरुवातीला झालेले पाऊस आहे किंवा नुकसानग्रस्त झाले शेतकरी यांचा समावेश होता. परंतु मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे बाधित झालेले जे काही जिल्हे आहेत त्यांना अद्यापही त्या ठिकाणी मदत मिळाली नाही, ते अजून सुद्धा मदतीच्या त्या ठिकाणी प्रतीक्षेत आहे. ज्यामध्ये नांदेडसारखा जिल्हा असेल किंवा यवतमाळसारखा जिल्हा असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल, सोलापूरचा काही भाग असेल किंवा इतरही बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये हे प्रस्ताव शासनाला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे, परंतु त्या प्रस्तावाचे जी आर अद्याप आलेले नाही. त्यामुळे त्याची सुद्धा माहिती आपण नक्की घेऊ आणि तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत राहू. आता ज्या जिल्ह्यांचे जी आर आलेले आहेत त्या जिल्ह्यांच्या जे काही शेतकरी आहेत त्यांच्या के वाय सीच्या सुद्धा याद्या आलेल्या आहेत, त्या त्या शेतकऱ्यांची के वाय सी त्यांनी पूर्ण करून घ्यायची, म्हणजे त्यांचा वितरणाचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी सव्वीस जिल्ह्यांचे जी आर त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहे. आपण जर पूर्वी असलेल्या यादीमध्ये आपलं जर नाव असेल किंवा तुमचं नाव त्या ठिकाणी त्या यादीमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी के वाय सी करू शकता आणि तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान हे त्या ठिकाणी वितरित केलं जाईल. आणि अद्याप जर आपल्या याद्या आल्या नसतील तर आपण त्या ठिकाणी वाट पाहायची, जेव्हा याचे जी आर निर्गमित होतील तेव्हा आपल्या जिल्ह्याची नुकसान भरपाई तिथे त्या ठिकाणी मंजूर केली जाईल. मित्रांनो, याचबरोबर पीक विम्याच्या फक्त आता अग्रिमचं वाटप होतं, याच्यानंतर शेतकऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी क्लेम केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात क्लेम झालेले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी वाईड स्प्रेड मुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालंय किंवा शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी वै वैयक्तिक क्लेम आहे. आता या क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे, साधारणतः विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून याचं साधारणतः निरीक्षण चालू आहे. मग हे कॅल्क्युलेशन जे काही सुरू केलं सुरू केलं जाईल साधारणतः जानेवारीपासून या क्लेमचं कॅल्क्युलेशन केलं जातं आणि हे क्लेम कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा ही प प्रक्रिया सगळी पार पाडल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे ज्या ज्यांच्या खात्यामध्ये पीक विमाचं जे काही क्लेम आहे ते मंजूर झालेलं आहे असा विमा असेल तो तो वितरित केला जाईल आणि त्याची प्रक्रिया पार पाडण्यासाठी साधारणतः जानेवारी फेब्रुवारी सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याच्याबद्दल जे काही अपडेट असतील किंवा आपण आपले अपडेट उपलब्ध होतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्या, त्या, त्या ठिकाणी देणार आहोत. किंवा इतर जिल्ह्याच्या अग्रिमच्या पीक विम्याबाबतीत जो काही अपडेट आपल्याकडे उपलब्ध होतील ते अपडेटसुद्धा आपण वेळोवेळी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्या ठिकाणी तुम्हाला जर अग्रिमचा पीक विमा त्या ठिकाणी अगोदर भेटला असेल तर त्या ठिकाणी कमेंट करा. त्याचप्रमाणे ही जी माहिती आहे ती तुमच्या मित्रांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवत चला. तुमचे जे काही मित्र आहेत किंवा तुमचे जे काही शेत शेतकरी बंधू आहेत त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवत चला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसह किंवा नवनवीन योजनेच्या अपडेटसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.